मीपणाचे विसर्जन करून सुखदुःखातीत राहावे. भक्ती म्हणजे संलग्न होणे. विषयाकरिता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली. परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी ती कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून बैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का तर त्याचं रूप आपल्याला चांगलं दिसावं म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचे विसर्जन केले पाहिजे. साधू करते पण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण करते आहोत कुठं? आपण करते म्हटलं, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठं? पण नसलेले करतेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो. ज्याच्याकडे करतेपण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातीत राहावं. हे सर्व ईश्वराचं आहे हे सार वेदश्रुती सांगतात. हे सर्व रामाचं असून तोच सर्वांचा कर्ता आहे असं संत सांगतात. दोघांचंही सांगणं एकच. अशी भावना ठेवल्यावर सुखदुःख भोगावं लागणार नाही. मी करता नसून राम करता ही भावना वाढविणे हीच खरी उपासना. मी काही नाही, कोणीतरी बाहुली आहे असं समजावं. एक भगवंत तेवढा माझा असं म्हणावं. संताजवळ राहिल्याने आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्समागमात राहावं. संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावंसं वाटेल, ही झाली काठीची संगती. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू, माळेने आपण काही कुणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संताचा सहवास नेहमी ठेवावा. गाय जशी वासरामागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजेत. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच म्हणून समजा. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसं आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो.
म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपलं कर्तृत्व संपलं असं मानलं पाहिजे. सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरं साधन नाही. संतांना भक्तीचं व्यसन असतं, ते नेहमी नामात असतात. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणूनच ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय. प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावायला संसारी संतच खरा उपयोगी पडतो. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.